नमस्कार, निपुण महाराष्ट्र अभियानमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी अश्विनी उद्धव गोरे, लीडर माता. आज आम्ही आयडिया व्हिडिओ आठवडा अठ्ठावीसच्या कृतीमधील जी मासा बनवण्याची जी कागद कृती आहे ती मी मुलांना शिकवणार आहे की पेपरपासून मासा कसा बनवायचा. मुलं तयारच आहेत, पेपर घेऊन थांबलेले. त्याआधी आपण त्यांचे नाव.
नमस्कार, माझे नाव श्रावणी उद्धव गोरे, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. नमस्कार, माझे नाव धनंजय नवनाथ काळे, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकण. नमस्कार, माझे नाव श्रेयस हनुमान नागवे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. नमस्कार, माझे नाव शुभम वाशेके, वर्ग चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. अतुल. नमस्कार, माझे नाव अतुल अन्सर. नमस्कार, माझे नाव सृष्टी जनार्दन पिसाळ, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. नमस्कार, माझे नाव श्री रमेश काळे, वर्ग तिसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा.
नमस्कार, माझे नाव गौरवी गणेश गलांडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग तिसरी.
छान. आज आपण काय बनवणार आहोत? मासा पेपर पासून. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य काय आहे? एक पेपर घ्यायचा आहे आपल्याला, फेविकॉल असणार आहे, कात्री असणार आहे आणि एक आपल्याला कलरचा पेन पाहिजे. करायची का सुरुवात कृतीला?
हो.
पहा, आपल्याला असा एक चौकोन घ्यायचा, पेपर कट करून घेतला का? हा, असं चौकोन घेतला ना आपण, बरोबर चारी बाजू समान. हम्म, दाखवा तुमचा. तर त्याची आपल्याला अशी एक घडी करायची. पण मागच्या व्हिडिओमध्ये काय केलं होतं बरं? त्याच्या आधी, माशाच्या आधी कालच्या व्हिडिओमध्ये कबूतर बनवलं होतं.
कबूतर. कबूतर.
कबूतर सोपं आलं का रे ते तुम्हाला बनवता आलं का?
हो.
आलं ना? तसंच आता मासा शिकायचंय आपल्याला. पहा, आता त्याच्यानंतर परत एक अशी घडी करायची आपल्याला. आली का अशी? हम्म, आता बरोबर मधोमध अशी एक घडी, घडीकडे लक्ष द्यायचं आपल्याला. कबूतर जसं आपल्याला सोपं आलं ना, तसंच आपल्याला मासा पण सोपं आहे. बघ, जे पेपरच्या वस्तू बनवतात ते तुम्ही अजून काय बनवता का दुसरं? हा, केली का अशी मधोमध एक भाग?
हो.
आता परत एक दुसरी घडी. अशाच आपल्याला पेपर पासून जे सोप्या वाटतात वस्तू त्या बनवायच्या, घरी बनवून पाहायच्या. बघा, चार भाग होतील असे. झाले का? घडी झाली अशी?
हो.
आता काय करायचं आपल्याला? हे पहा, हा जो कोपरा आहे ना आपला, ही एक घडी दिसते ती आणि ही एक घडी दिसते ती. अशा तीन रेषा दिसतात ना आपल्याला? हा, दिसतात का? ही रेष पकडायची नाही आपल्याला, फक्त ही मधली सोडायची आणि ही पकडायची आणि हे दोन एक करायचे. बघा, मधली सोडायची, मधली पकडायची नाही आपल्याला. तशीच या साईडला पण आपल्याला मधली पकडायची नाही आणि आपली अशी घडी आली पाहिजे. अशी घडी आली का प्रत्येकाची? आली आहे का? तुम्ही विमान बनवताना कसं बनवता? असंच बनवता का नाही? तसंच आहे बघा ना. आणि आता ही बाजू जी आहे ते आपल्याला या रेषेपासून अशी फोल्ड करायची. हम्म हम्म. पहा अशी केली का?
हो
आले ना प्रत्येकाचं असं?
हो.
हे बघा, आता जे राहिलेत मागचे जे दोन कोपरे ते पण असेच आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचे. पहा झाले का असे फोल्ड? दाखवा प्रत्येकाचे झालेले. झाले ना? आता हे काय करायचं आपल्याला, आतल्या साईडचा जो पेपर आहे छोटा राहिलेला, हे बघा ओपन केलं की असं दिसते का? दिसते का? हा, थोडस जे राहील ना असं आपल्याला हे आतल्या साईडने असं फोल्ड करायचं. हम्म, आले का प्रत्येकाचं?
हो.
प्रत्येकाने प्रत्येकाचा मासा दाखवायचा कसा केलाय. आणि परत असं एक एक करायचं आपल्याला त्रिकोण सारखं. केलंय का? ते आपल्याला इथं मागच्या साईडने असं जोडायचं. हे पहा, हे पण
नाही नाही.
याच्यात आहे ना.
थोडासा अवघड आहे, पण आपण परत ट्राय करायचा, नंतर नाही. आपण किती वेळेस प्रयत्न केले सांगा बरं? किती वेळेस घडी घातली तुम्ही?
तीन चार वेळेस.
झाले का नाही? मग कुठं जाऊन आपल्याला हा मासा आलाय. पण झाल्यावर तुम्हाला आनंद वाटला ना? छान. आता अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन काय असेल पेपर कृती अशीच आपण करणार आहोत. तोपर्यंत सर्वांना
धन्यवाद.
धन्यवाद.
छान.